एकदा आभार व्यक्त करतो आणि मी प्रदीप दामोदर नवसारे, अखिल भारतीय कोळी समाज.
चेहऱ्यावर येतो तिकडे, जास्त वरती आलो. हे द्या ना निवेदन दिलं. थोडं मागे सारखं अशी इकडं.
भारत माता की,
भारत माता की, भारत माता की जय. वाल्मिकी जय, वाल्मिकी.
नवसारे, अध्यक्ष, अखिल भारतीय कोळी समाज, राष्ट्रीय कार्यकारिणीचा सदस्य व धुळे जिल्हा अध्यक्ष. आपल्या भारत देशाच्या 14व्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी भाजप व त्यांचे घटक पक्ष यांनी अखिल भारतीय कोळी समाजाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामनाथजी कोविंद यांना उमेदवारी देऊन प्रचंड मतांनी त्यांना निवडून आणलं. त्याबद्दल भाजप व त्यांचे मित्र पक्ष यांचे आम्ही आभार मानतो. आभार, आभार, आभार. नवनिर्वाचित राष्ट्रपती महामहिम रामनाथजी कोविंद यांचेही आम्ही अखिल भारतीय कोळी समाज खानदेश विभागाच्या वतीने आणि धुळे जिल्ह्याच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. माननीय रामनाथजी कोविंद उत्तर प्रदेशातील एका सामान्य कोळी समाजाच्या कुटुंबामध्ये जन्माला आले. त्यांनी उच्च शिक्षण घेऊन एक अभ्यासू व्यक्तिमत्व, कुशाग्र बुद्धीचे आणि म्हणून त्यांनी या भाजप पक्षावर छाप पाडली. छाप पाडल्यानंतर आता भारत देशामध्ये कोळी समाजाची जवळजवळ 14 कोटी लोकसंख्या आहे, परंतु कोळी समाज हा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला होता.
राजकारणामध्ये सक्रिय नव्हता आणि म्हणून मागासलेला होता, परंतु या भाजप पक्षाने आणि त्यांच्या घटक पक्षांनी मात्र कोळी समाजाला माननीय रामनाथजी कोविंद यांना कोळी समाजामध्ये पहिल्यांदा राज्यपाल केले, बिहारचे राज्यपाल केलं आणि त्या ठिकाणी सुद्धा कुशाग्र बुद्धीने उत्तम प्रशासक म्हणून त्यांची ख्याती झाली आणि त्यांना पुनश्च राष्ट्रपती पदासाठी उमेदवारी देऊन प्रचंड मतांनी त्यांनी पुन्हा निवडून आणलं. त्याबद्दल भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी व भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह यांचे आम्ही आभार व्यक्त करतो आणि त्यांचंही या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.